तर नमस्कार सगळ्यांना, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आला आहे दसरा. दसऱ्याचे किती कामं राहतात माहिती आहे तुम्हाला, सगळ्यांनाच माहिती आहे. तर चला दाखवते आमच्या घरचे दसऱ्याचे काम आम्ही काढलेले आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला.
तर बघा, दसरा आला की बाळाला खूप टेन्शन येतं. तर बघा, कामं काढलेली आहे. ब्लँकेट वगैरे कुठे धुवून टाका म्हटलं, म्हणजे कसं आता ऊन तापत आहे तर. आणि बघा, गॅस ट्याखालची रॅक पूर्ण हे झाली होती, खराब झाली होती, ते मी धुवून टा हे करून टाकली आणि ब्लँकेट वगैरे धुवून वाळू टाकून दिली, ऊन तापत आहे तर. बघा, आता मी हे स्वच्छ करून टाकले, पूर्ण भांडे बाहेर आणले घासण्याकरिता. तर आता हे भांडे वगैरे घालून घेते. हा आमचा पिल्लू तर वापरू देतच नाही. बघा, पाण्याजवळच येऊ येऊ भांडे उचलत आहे. अर्धी त्याच्यामुळेच परेशान परेशानी होते, काही पण घेतो हातात. आता मी पुन्हा क्लीन करून टाकते भांडे वगैरे घासघूस करून. हा मुलगा की आम्हाला वापरू देत नाही बरोबर, त्यालाच पाहावं लागते. पूर्ण भांडे वगैरे घासून घेते म्हटलं. बघा, गॅस वट्ट्याखालच्या रॅकमधले भांडे आता मी ते पूर्ण स्वच्छ करून घेतले. बघा, मस्त असे क्लीन करून घेतले भांडे लावण्याकरिता. आणि म्हटलं आता चला, हा बघा पिल्लाला आणखी कामं काढून ठेवले. अद्रक लसूण होतं टोपलीमध्ये. बघा, गॅस वट्ट्याखालची रॅक पूर्ण क्लीन केली, बरोबर भांडे व्यवस्थित लावले.
गॅस वट्ट्याखालची रॅक मी क्लीन केलेली आहे. पूर्ण भांडे वगैरे स्वच्छ असे धुवून टाकलेले आहे आणि चांगली अशी क्लीन केलेली आहे. तर आजचा ब्लॉग एवढाच. सांगा कसा वाटला तर व्हिडिओला लाईक करा करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला डेली ब्लॉग टाकत राहत जाईन. मला पण असं चांगलं वाटत जाईन तुम्ही अगर मला सपोर्ट केला तर. धन्यवाद.